सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य साहेब दत्ताभाऊ काकडे, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेली तमाम महाराष्ट्रातून आलेली सर्व सरपंच मंडळी, माझ्या अगोदर आदरणीय सदाभाऊ यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलंय, दत्ताभाऊंनी सुद्धा मार्गदर्शन केलंय. मी अधिकचं काही न बोलता एकच विषय आहे, याच्यामध्ये कुठली जात नाही, पात नाही, कुठलं राजकारण नाही, कुठलं काही नाही. विनाकारण हा विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न खुनी मंडळींकडून होतोय. मध्येच कुठेतरी सेलिब्रिटी आणली जाते, मध्येच कोणीतरी दुसरीकडे कसा वळेल असा प्रयत्न केला जातो, मध्येच माझ्यावरती बोललं जातं, आणखी कोणावरती बोललं जातं. अरे जे तुम्ही बोलणारे आहेत, तुम्ही तुमच्या नेत्यांचे कट घेता, तुमच्या नेत्यांची बाजू घेता, त्याच्यावर बोलता, थोडीफार लाज लाचार वाटू द्या. त्या संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू का तुम्हाला दिसत नाही? त्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू का दिसत नाही? आणि सरपंच हा प्रमुख गाभा आहे राजकारणाचा, डेव्हलपमेंटचा, सगळ्या गोष्टीचा. एक सरपंच मागं हटणं ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. हा असा एक उपक्रमशील सरपंच होता की जो शंभर टक्के मी त्या परिसरात माहिती घेतली, तो हंड्रेड अँड वन पर्सेंट तो त्या परिसराचा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होऊ शकला असता, एवढा तगडा संतोष होता. आणि गुन्हा काय, तर तुम्ही मागितलेली दोन कोटीची खंडणी त्याला तो आडवा आला, कारण त्याच्या गावच्या दलिताच्या पोराला मारलं वॉचमनला, म्हणून त्याला मारू नका म्हणायला गेला, एवढंच एक चूक आहे त्याची, दुसरी कसल्याही प्रकारची चूक त्याची नाही. म्हणून हे जे त्याला मारलं गेलेले, अतिशय ब्रुटली मारलं गेले, अतिशय निर्घृण खून, जेवढे काही शब्दकोश आहेत आपल्या मराठीत हे सगळे. आणि आता एक एक गोष्ट पुढे यायला लागली, मी तर ते अगोदरच सांगितलं, त्याच्या मारहाणीचं चित्रीकरण केलं यांनी, व्हिडिओ कॉल केलाय आणि दुसऱ्याला दाखवला, बघा ह्याला कसं मारतोय आम्ही. तो विव्हळतोय, ओरडतोय आणि पाण्यासाठी भीक मागतोय. आणि तो काय म्हणत होता, बाबा हो, मी कोणाचंच नाव सांगणार नाही, माझ्या गावाला नाव सांगणार, आता बास करा, मारू नका. तरी सुद्धा वरून मारत होते. या लोकांना हे किती बेभान झाले होते मारणारे. आणि या लोकांचे जे आका आहेत, यांना जे सांभाळणार आहे, हे शंभर टक्के हे तीनशे दोन मध्ये येणारच आहेत. तुम्ही आम्ही म्हणलो नाही म्हणलो तरी बी ऑटोमॅटिक येणार आहे. जे येणार आहेत ते तीनशे दोन मध्ये घेतले पाहिजे, यांना मोका लागला पाहिजे. आणि दहा लक्ष रुपयाची माननीय मुख्यमंत्र्यांनी, मी तुमच्या सर्वांच्या समोर माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार मानणार आहे की जे जे सभागृहामध्ये मी जेवढ्या मागण्या केल्या तेवढ्याच्या तेवढ्या मागण्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केल्या. एक मी पहिली मागणी केली होती की याला कोणालाही सोडलं नाही पाहिजे, त्यांनी स्पष्ट सांगितलं यात कोणालाही सोडणार नाही. एस आय टी स्थापन केली पाहिजे, आय जी लेवलची एस आय टी स्थापन केली. दहा लक्ष रुपयाची मदत केली पाहिजे, ती दहा लक्ष रुपयाची मदत त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे तर आम्ही त्याच्यामध्ये आणखी वाढ करण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलू. आणि महत्त्वाचं काय की अशा केसेस मला स्वतःला अनुभव आहे की आता आपण फार रोषात आहोत, रागात आहोत, पण कालाय तस्मै नमः, काळ काही गेल्याच्या नंतर गोष्टी विसरल्या जातात. तर माझं एकच म्हणणं आहे इथं आलेल्या सगळ्या सरपंचांना, कितीही कालावधी जाऊ द्या, संतोष देशमुखला तुमच्या मनातनं विसरू नका, एवढीच माझी प्रामाणिक प्रार्थना तुम्हाला सगळ्याला आहे. मनातून विसरू नका. ती केस जशी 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 पुढे जाईल तसं तसं ही जी आक्रमकता अक्षी आहे, ही आक्रमकता अशीच राहू द्या आणि संतोषच्या कुटुंबियाच्या बरोबर राहण्याची मानसिकता ठेवा. आणि दुसरं, मी स्वतः या सगळ्या आता आज आम्ही उज्ज्वल निकम यांची ऑर्डर कशी निघेल इकडं पाहतोय, कारण एक गावचा सरपंच गेलाय, सत्तावीस हजाराच्या वरती ग्रामपंचायती या महाराष्ट्रामध्ये आहेत, तमाम महाराष्ट्रामध्ये. तुम्ही एवढे प्रतिनिधी आलाय म्हणजे जवळपास सत्तावीस हजार ग्रामपंचायतीचे प्रमुख म्हणून तुम्ही इथं आला. त्याला सगळ्यांनीच यावं असा काही नियम नसतो, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात तुम्ही आलात, अतिशय महत्त्वाची बाजू तुम्ही या ठिकाणी मांडलेली आहे. त्याच्यामुळं यांना मोका लागला पाहिजे, हे तीनशे दोन मध्ये गेले पाहिजे आणि बिन भाड्याच्याच खोलीमध्ये राहिले पाहिजे. आणि यांना बिन भाड्याच्या खोलीत कुठं ठेवायचं हे सुद्धा मी सी एम साहेबांना सांगणार. जवळपास नातेवाईक मित्रमंडळी गेलेच नाही पाहिजे, एकटेच राहिले पाहिजे आणि पूर्ण यांचा तेरे नाम झाला पाहिजे.
तेरे नाम पिक्चर बघितला ना तुम्ही, त्याच्यातला जो सलमान खान आहे तशी ह्यांची अवस्था झाली पाहिजे. हे तेरे नाम सारखे पागलवाणी हिंडले पाहिजेत, अशा पद्धतीची यांची अवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि तुम्ही जे इथे आलात खूप चांगली, शासनाच्या वतीने प्रतिनिधी येणारच असतो, येतोच प्रत्येकाला. मी स्वतः ग्रामविकास विभागाला बोलतो की आता तुम्ही पटकन धरणे आंदोलन चालू आहे तिकडे जा, एक प्रतिनिधी त्यांचं निवेदन घ्या, निवेदन सरकारपर्यंत जातच. आणि हे बाहेर पोलीस लोक असतात ते त्यांचं कामच असतं. दत्ताभाऊ तुम्ही म्हणले प्रतिनिधी आला नाही, प्रतिनिधी येणारच, ऑटोमॅटिक येणार. पण त्यांना मी लवकर सांगतो बाबा लवकर जा तुम्ही. आणि महिला भगिनी सुद्धा आमच्या या ठिकाणी आल्या. महिला भगिनींना विचार विनंती आहे माझी की तुम्ही आलात खरोखर चांगलं आहे, कारण आता तुम्ही तेहतीस टक्के इथं आहात आणि भविष्यात जरी तेहतीस टक्के असले तरी निवडून येताना पन्नास टक्के येते बरं का. पण आता ओपनमुळं तसं नसेल होत, मेंबरमधून होतं तेव्हा माझ्या आष्टी मतदारसंघात बहात्तर टक्के महिला सरपंच झाल्या, पुरुष फक्त अठ्ठावीस टक्केच राहिले होते. आम्ही एक वेळेस कार्यक्रम घेतला तर बहात्तर टक्के महिला कंपल्सरी केलं की महिलांना घेऊन या. तर अशी एकंदरीत परिस्थिती. त्या संतोषच्या माय माऊलीच्या मिसेसला नोकरी लावून दिली पाहिजे, कारण नोकरी जर लावली तर उद्या कोणीही तडजोडीला त्या माऊलीकडे गेलं नाही पाहिजे, धनंजयकडे नाही गेलं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियाकडे नाही गेलं पाहिजे. याची संपूर्ण जबाबदारी आपण घेऊ. आणि हे जो राग आहे, हा जो रोष आहे, हा रोष तुम्ही लोकांच्या पर्यंत नेऊन घाला. सरकार त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे. सरकार म्हणण्यापेक्षा राज्याचे मुख्यमंत्री हे त्याच्या बाबतीमध्ये शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे, ते आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांच्या नंतर सरपंचाच्या बाबतीत जर पॉझिटिव्ह कोणता मुख्यमंत्री राहिला असेल तर तो फक्त देवेंद्र फडणवीस. मधल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी एवढं पॉझिटिव्हली सरपंचाकडे बघितलेलं नाही, तेवढं त्यांनी निश्चितपणे पाहिलेलं आहे. आणि आज संध्याकाळी देशमुखांचं कुटुंब त्यांना मी बोलवलंय, मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट आज मी घालून देणार आहे. आज मला वेळ मिळाला आहे साहेबांचा, कालच मला निरोप आलाय, आता रस्त्यात आले ते कुटुंब, थोड्या वेळाने येईल इथं आणि संध्याकाळी सातच्या नंतरचा वेळ मला मिळेल. ते कुटुंबाची आणि साहेबांची सुद्धा मी भेट घालून देणार आहे. विजय वाकोडे साहेब त्यांचा डेथ झाली परभणीमध्ये, त्यांचंही कुटुंब हे सी एम साहेबांना भेटायला येते, त्यांनाही तिथं भेट घालून त्या ठिकाणी देतो. आणि आणखी काही मागणी ती आहे ती पॉझिटिव्हली आपण त्या ठिकाणी करू, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे यातल्या कुणालाही सुट्टी मिळणार नाही. आका असो, आकाचा आका असो, नाहीतर बाका असो, नाहीतर टाका असो, ही सगळीच्या सगळी ही बिनभाड्याच्या खोलीत गेली पाहिजे, एवढा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. आणि सरपंच परिषदेने हे अतिशय जे चांगलं म्हणजे चांगलं मिशन हाती घेतलं त्याबद्दल सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी महाराष्ट्राचे आहेत त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण ज्या ज्या भागातून आलात त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना आणखी जाऊन भेटा की हे याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही चुकीच्या लोकांच्या बाजूने राहू नका, एवढीच विनंती तुम्ही करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.